बदनापूर अंबड 102 विधानसभा मतदारसंघातील रिपब्लिकन सेनेचे उमेदवार दिनेश आदमाने यांचा सध्या मतदारसंघात प्रचंड प्रभाव वाढताना दिसत आहे. सर्वसामान्य नागरिक, शेतकरी, कष्टकरी, कामगार, शेतमजूर तसेच सर्व घटकातील नागरिक त्यांना निवडून आणण्यासाठी पहिली पसंती दर्शवित आहेत. दरम्यान बदनापूर अंबड 102 विधानसभेचे वारे वाहत असताना त्यांच्या प्रतिस्पर्धींसाठी हा डोकेदुखीचा विषय बनला आहे. बदनापूर येथील त्यांच्या प्रचार कार्यालयावर रिपब्लिकन सेनेच्या कार्यकर्त्यांची बैठक संपन्न झाली. यावेळी रिपब्लिकन सेनेचे उमेदवार दिनेश दत्तात्रय आदमाने यांनी संवाद साधताना सांगितले की, मी सर्व धर्म, सर्व समाज व सर्व घटकांना सोबत घेऊन निवडणूक लढवत आहे. माझ्या मायबाप जनतेचा मला मतदान रूपी आशीर्वाद मिळाल्यास माझा विजय निश्चित आहे. मी त्यांचा ऋणी राहून वचननाम्यामधील प्रत्येक वचन पूर्ण करेल असा विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केला व पुढे बोलताना सांगितले की, येणाऱ्या 16 तारखेला पक्षाचे संस्थापक अध्यक्ष आनंदराज आंबेडकरजी जालना दौऱ्यावर येणार असून बदनापूर येथील प्रचार कार्यालयावर पत्रकारांशी संवाद साधणार आहेत.
सर्व बदनापूर तालुक्यातील जनतेला माझा जय भीम, जय मीम, जय शिवराय. मित्र हो, मी बदनापूर विधानसभेच्या रिंगणात उतरलेलो आहे. सरसेनानी आनंदराज आंबेडकर साहेबांच्या आदेशाने मी या रिंगणात उतरलेलो आहे. येथील जी समस्या आहे रस्त्याच्या, नालेच्या व या बदनापूरचा जो एकदम या दलिंद्री लावलेली आहे या नारायण कुचेनी, याच्यावर कुठेतरी घात घालायचा म्हणून मी या मतदानाच्या रिंगणात उतरलेलो आहे. तसेच आम्ही आमच्या रिपब्लिकन सेनेच्या मार्फत गावोगावामध्ये प्रचाराला फिरत आहे. तर येथील मराठा समाजाचा असो, मुसलमान समाजाचा आम्हाला एकदम उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळत आहे. आणि आमच्या जे विरोधक आहेत बबलू चौधरी आणि नारायण कुचे यांना देखील आमच्यामुळे घाम फुटलेला आहे, कारण आम्हाला मराठाचा व मुसलमानांचा खूप मोठा असा प्रतिसाद मिळत आहे. आमची मराठा योद्धा जरांगे पाटील व मुस्लिम समाजाचे सर्वात मोठे असे आपले हे आहेत मौलवी साहेब, यांच्याशी आमची युती झालेली होती. आपण सर्वांनी आपल्या माध्यमातून पाहिलं असेल. आता ह्या गोष्टीवरच जी युती झालेली आहे त्याचं पुढे काय होणार हे आमचे सरसेनानी आनंदराज आंबेडकर साहेब 16 तारखेला इथे येऊन आपल्यासमोर सगळ्यांसमोर डिक्लेअर करणार आहेत. आमचे पक्षाचे संस्थापक अध्यक्ष सरसेनानी आनंदराज आंबेडकर साहेब यांचा आता दौरा आहे जालन्याला 16 तारखेला. 16 तारखेला आमचे साहेब आपला प्रचार कार्यालयात येणार आहेत आणि पत्रकारांशी संवाद साधणार आहेत.